कल्याण विशाखापट्टणम या राष्ट्रीय महामार्गाचे काम बऱ्याच ठिकाणी सदोष पद्धतीचे आहे. अनेक ठिकाणी चुकीच्या कामामुळे नुकसान मोठ्या प्रमाणात झालं. याबाबतचा कसोरी अहवाल राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाकडे जिल्हाधिकारी यांनी पाठवावा असे आदेश आपण जिल्हा प्रशासनाला दिल्याची माहिती अहिल्यानगरचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिली. पालकमंत्री विखे यांनी पाथर्डी तालुक्यातील अतिवृष्टी बाधित भागाची पाहणी केली. तसंच मोहटादेवी येथे पूर परिस्थिती संदर्भात राष्ट्रीय महामार्ग, जिल्हा परिषद, लघु पाटबंधारे विभाग, बांधकाम विभाग, महसूल, कृषी आदी विभागांची आढावा बैठक घेतली. यावेळी आमदार मोनिका राजळे, जिल्हाधिकारी डॉ पंकज आशिया, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आनंद भंडारी, अतिरिक्त जिल्हा पोलीस अधीक्षक वैभव कलबर्मे, प्रांताधिकारी प्रसाद मते आदींसह तालुका प्रशासनाचे विविध विभागाचे अधिकारी आणि पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते. नामदार विखे यांनी मोहटादेवी गडावर मोहटादेवीची महापूजा करून आशीर्वाद घेतले. यावेळी देवस्थानच्या वतीने त्यांना मागण्यांचं निवेदन देण्यात आलं. विखे यांच्या दौऱ्यामध्ये निवडुंगे, माळीबाभळगाव, कारेगावसह विविध ठिकाणच्या नागरिकांनी पुरामुळे झालेल्या नुकसानीची माहिती देत तातडीनं मदतीसाठी कार्यवाही करण्यात यावी आणि निधी मिळावा अशी मागणी केली. पत्रकारांशी बोलताना विखे म्हणाले की कल्याण विशाखापट्टणम राष्ट्रीय महामार्गावर अहिल्यानगर ते मिडसांगवी जिल्हा हद्दीपर्यंत जागोजागी खड्डे पडले आहेत. पुलांचे अर्धवट कामं रखडले आहेत. अनेक ठिकाणी साईड गटरचे काम झाले नाही. रस्त्याच्या निकृष्ट दर्जामुळे पूल खचले. रस्ता वाहून अनेक ठिकाणच्या पुलांचे आकृतीबंध चुकले आहेत. त्यामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान होत नागरिकांचे हाल झाल्याचं सांगितलं. मागील 50 वर्षात झाला नाही असा पाऊस या आठवड्यामध्ये झाला. अतिवृष्टीमुळे निर्माण झालेल्या नैसर्गिक संकटात नागरिकांना तातडीची मदत उपलब्ध करून द्यावी. मोठ्या प्रमाणात पाणी शिरलेल्या वस्त्यातील नागरिकांना मदत करण्यासाठी सर्व विभागांनी समन्वयानं यंत्रणा कार्यान्वित करण्याच्या सूचना पालकमंत्र्यांनी यावेळी दिल्या. कोणता बंधारा फुटला, कोणता रस्ता फुटला, तो कोणत्या विभागाकडे आहे या प्रश्नात न गुंतता नागरिकांना मदत मिळणं आता महत्त्वाचं असल्याचं त्यांनी म्हटलं. नागरिकांच्या मनातील भीती दूर होणं गरजेचं आहे. त्यासाठी प्रशासनानं कार्य करावं. आगामी काळात हवामान खात्यानं दिलेल्या इशाऱ्याकडे स्थानिक प्रशासनाने गांभीर्यानं लक्ष ठेवून सतर्क राहण्याचे आदेश देखील विखे पाटलांनी दिले.
आता दुसऱ्यांदा दौरा करतोय आणि मला वाटतं मागच्या 50-60 वर्षामध्ये जी नंतर जी काही परिस्थिती कोण अजून अनुभवली नाही. म्हणजे जुने लोक मला सांगतात की असा आम्ही कधी प्रकोप पाहिला नाही. इतकं प्रचंड पाणी, पाऊस पडला काही डोंगरातून पाणी निघालं, काही नद्यांना पूर आले. म्हणजे साधारण शेवगाव आणि पाथर्डीचा एक विचार केला तर साधारण 1 लाख हेक्टर क्षेत्र प्रभावित झाले, प्राथमिक अंदाज आहे हा. आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात पिकांचं नुकसान झालं, पुलांची पडझड झाली, बंधारे फुटले. जुने पाझर तलाव जे पाहता दुष्काळात होते, त्यांना कधी पाणी माहीत नव्हतं, तर पाण्याच्या दबावामुळे ते सुद्धा बऱ्याच ठिकाणी लिकेज झाले. नॅशनल हायवेच्या बाबतीमध्ये सुद्धा काही ठिकाणी पुलाच्या बाजू काही खचल्या आणि शेतीचं मोठं नुकसान झालं. आता प्राथमिक पंचनाम्यामध्ये साधारण मी सरसकट पंचनामे करा सूचना दिलेल्या आहेत, त्यामुळे काही बाकी माणूस जाऊ शकत नाही ते आज स्थिती आहे.
नाही.
अजूनही पाणी पाझरते काही ठिकाणी. आता आता बैठक झाली आमची, जलसंधारण विभाग, PWDचा विभाग, जिल्हा परिषद, स्टेट सेक्टर, PWD national highway आणि इरिगेशन आमची पाणी जलसंपदा.
नाही नाही नॅशनल.
म्हणजे जिल्हाधिकाऱ्यांना मी सांगितलं की तुम्ही सगळ्या एजन्सी एकत्रित कॉर्डिनेट करा. आता म्हणजे काय, प्रत्येकाच्या मशिनरी येतील, म्हणजे प्रत्येक जण आपली मशिनरी आणल्यामुळे मशिनरी संख्या वाढेल. हे जे रस्ते तुटले आहेत, आज लोकांच्या वस्त्यात जायला प्रश्न आहेत, लोक भीतीखाली राहतात. उद्या पाऊस आला, आता अगोदरच भारा वाहून गेले, उद्या वस्त्यामध्ये पाणी आलं तर काय करायचं? आता मला वाटतं 27-28 तारखेला पुन्हा अतिवृष्टी सांगितलेली आहे.
सांगितलं इशारा.
तर जेवढ्या उपाययोजना करायच्या असतील, मला वाटतं कलेक्टर साहेब त्या पद्धतीने CEO आहेत जिल्हा परिषदेचे, ते मला वाटतं आता प्रत्येक पाणी जे थेंब पडतो तो व्हायला लागतो, कारण जिरण्याचा प्रश्न नाही, सगळीकडे पाणीच आहे, तो एक मोठा धोका आहे.
नाही नाही.
परंतु आता नॅशनल हायवेच्या लोकांनी करंजीसारख्या ठिकाणी जे काही निष्काळजीपणा दाखवला त्याचा परिणाम आहे. आम्ही आता जिल्हाधिकारी महोदयांना नॅशनल हायवे अथॉरिटीला अहवाल पाठवायला सांगितलं. मी पाथर्डीच्या 222ला सुद्धा सरगटार नाही आहेत, पुलाचे डिझाईन चुकलेले आहेत काही ठिकाणी, असं जे लक्षात आलं आहे. पण जो निष्काळजीपणा विभागाने दाखवला, कॉन्ट्रॅक्टरकडूनही कॉन्ट्रॅक्टरने दाखवला, अडचणी काय असतील पण त्यातून जीवितहानी प्रचंड झाली असती. करंजीत आपण अनुभवलो काय स्थिती होती, तर त्या त्या सगळ्या परिस्थितीचा अहवाल नॅशनल हायवे अथॉरिटीला जिल्हाधिकाऱ्यांना पाठवायला सांगितलं. म्हणजे काय कोणावर कारवाई व्हायची होईल, परंतु तोपर्यंत सगळ्या एजन्सीने एकत्र येऊन हे पाण्याचे फुलं कसे रेग्युलेट करता येईल, येणाऱ्या पाण्याचा दाब आहे पाण्याचा जो कोणत्या दिशेला गेलेला आहे, तो कसा आपल्याला येणाऱ्या अतिवृष्टीमुळे आणखी त्यातून प्रचंड नुकसान होणार नाही, अशा सगळ्या एजन्सीने एकत्र करावं. बऱ्याच वेळ काय होतं, जिल्हा परिषद म्हणते आमचं नाही आहे, PWD म्हणतं आमचं नाही आहे. शेवटी तुमचा प्रश्न नाही, तुमचा आहे का नाही आहे, सगळी जनतेसाठी काम करणार आहेत ना, फक्त त्याला समन्वय करण्याचा भाग आहे.
बरोबर.
तर तो आता मान्य जिल्हाधिकारी महोदय आणि मान्य मुख्य कार्यकारी महोदय करतात.
मंत्री महोदय, ते अतिवृष्टीग्रस्तांसाठी ते वेतन वगैरे देणार, ते कालपासून जो विषय चालला आहे.
ते मी आज जाहीर केलं, माझं एक महिन्याचं वेतन देणार आहे, ताई देणार आहे त्यांचं एक महिन्याचं वेतन, ते पद्धत आम्ही आज जाहीर केले.
बरं.
आज जिल्हा बँकेने जवळजवळ 1 कोटी 11 लाख रुपये दिलेत, मुख्यमंत्री सहायता दिला.
या दुष्काळात काळी माती बरीचशी वाहून गेली, त्या शेतकऱ्यांसाठी काही खास निधी देणार आहे?
नाही, आता ज्या पाझर तलावामध्ये जिकडे कुठं माती उपलब्ध आहे, आपण जर पाझर तलाव दुरुस्त करायचं म्हणतो, रुंद खोलीकरणमध्ये ज्या ठिकाणी असा गाळ मिळेल, माती मिळेल, ती त्या शेतकऱ्याला उपलब्ध करून देऊ आपण.
पाहिजे जिथे <clears throat> आता खर्च वाढणार आहे तो शासनाच्या मार्फतच करावा लागेल. आपण देतोय आता त्यांना रॉयल्टी घेत नाही आपण, त्यांना मग तसं त्या त्यांनी वाहून न्यायचं आहे. पण आपत्तीमध्ये जमीन ज्या खरडून गेलेल्या आहेत मोठ्या प्रमाणात, तर त्याचा पुनर्भरण कसं, पुनर् आपल्याला त्या जमिनीची व्यवस्था कशी करता आहे, त्या परिस्थिती पूर्वीची कशी आणता येईल, यासाठी गाळ वाहून द्यावं लागेल किंवा माती व्हावं लागेल, असं ते सगळे शासनाच्या वतीने करू आपण.
हो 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 बरं.
म्हणजे शेतकऱ्याला तोशी लागणार नाही.
एक तर तुम्ही आलात, भाविक थोडी गर्दी नवरात्रात कमी आहे, तर तुम्ही एक आव्हान केलं भाविकांनी यायला हरकत नाही तर बरं होईल, आमच्या तालुक्याचं वैभव होईल.
नाही, मधल्या काळात सगळे पूल तुटले तुमचे ना,
हा.
हो सगळं.
त्यामुळे ट्रस्टीच आव्हान केलं होतं की येऊ नका म्हणून, म्हणजे आम्ही काय आव्हान केलं नाही.
नाही नाही नाही, आता येण्यासाठी आव्हान
नाही, तुम्ही
आणि
केलं.
आव्हान केलं तर बरं होईल.
27-28 तारखेला अतिवृष्टी होणार असं तर स्वतः पंजाब डंगनी सुद्धा सांगितलं आहे, हवामान खात्याचा अंदाज आहे. म्हणजे भाविकांनी जास्त संख्येने यावं याच्याबद्दल कोणाचा आक्षेप असण्याचं कारणच नाही आहे.
नाही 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 नाही, त्यांचं मत असं आहे की आपणच आव्हान केलं होतं की येऊ नये थोड्या पावसामुळे, आता थोडं उघडलंय तर यावं म्हणून आपण आव्हान करावं असं.
माझी काय बरोबर, भाविकांनी जास्तीत जास्त संख्येने यावं हे आपलं मोठं श्रद्धास्थान आहे.
श्रद्धास्थान.
त्यामुळे एवढंच आहे की पावसाचा अतिवृष्टी जर झाली, ओढ्या नाल्याला जर पूर आले तर थोडं आम्ही जिल्हा प्रशासनाने संपर्कात राहावं. आम्ही रेडिओवर, FM बँडवर आम्ही सगळ्या माहिती द्यायचा प्रयत्न करू. त्या लोकांनी ते पण एवढंच.
पाथर्डी शेवगाव तालुक्यात प्राथमिक अंदाजानुसार सुमारे 1 लाख हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्र बाधित झाल्याचं यावेळी विखे पाटील यांनी सांगितलं असून सर्व नुकसानीचे वस्तुनिष्ठ पंचनामे करण्याचे काम सुरू असून माती वाहून गेलेल्या खरड जमिनींसाठी शासनाच्या वतीनं तलावातील माती टाकण्यासाठी शेतकऱ्यांना मदत देण्यात येईल असंही आश्वासन याप्रसंगी विखे पाटलांनी शेवटी दिलं. S9 मीडियासाठी प्रतिनिधी सचिन दिनकर, पाथर्डी.